अजित शेख यांची महाराष्ट्र मुस्लिम मेहत्तर सफाई कामगार संघटना महाराष्ट्र राज्य नाशिक जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली. वर्ग चार मधील कर्मचारी म्हणजेच सफाई कामगार यांच्या न्याय हक्कासाठी महाराष्ट्र मुस्लिम मेहत्तर सफाई कामगार संघटना नेहमीच लढत असते. त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे पत्रव्यवहार करण्याचे काम ही संस्था करत असून या संस्थेच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक हातांना काम मिळालं आहे. आता अजित शेख यांच्यावर महाराष्ट्र मुस्लिम मेहत्तर सफाई कामगार संघटना महाराष्ट्र राज्य नाशिक जिल्हा अध्यक्ष पदाची महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली आणि तेही जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडतील अशा सदिच्छा आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या.
माननीय श्री अजित शेख यांची मुस्लिम मेहतर समाज जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या हातो देशाची, राज्याची सेवा घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय श्री अजित शेख यांना जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
माननीय श्री अजित शेख यांना जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
माननीय श्री अजित शेख यांची मुस्लिम मेहतर जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा.
अजित शेख यांचे मुस्लिम मेहतरमध्ये जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन.
श्री माननीय अजित शेख यांची जिल्हा प्र प्रमुख अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
यावेळी अजित शेख यांनी देखील सर्वांचे आभार व्यक्त करत आपले मनोगत व्यक्त केले.
माननीय सै शहजाद साहेब यांनी राज्य नाशिक जिल्ह्याचे अध्यक्षपद हे सांभाळण्यासाठी मला आज त्यांनी सन्मानपत्र देऊन मला सन्मान केला त्यांनी, त्याच्याबद्दल मी माझ्या तर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
जिल्हा अध्यक्ष अध्यक्ष असताना मी याच्यापूर्वी बरेचसे कर्मचाऱ्यांचे बरेचसे पर प्रश्न मी सोडून काढलेले, त्यासाठी त्यांनी माझे हे काम बघून मला मुस्लिम मेहतर समाजाचे र जिल्हा अध्यक्षपद त्यांनी मला निवडून दिलेले आणि त्यांनी मला माझ्यावर त्यांनी जे विश्वास माझ्यावर ठेवलेले, मी ते विश्वासाप्रमाणेच मी कर्मचाऱ्यांचे, इतर समाजाचे, इतर कुठल्याही समाजाचा जातीचा असेल, मी त्यांचे प्रश्न त तात्काळनी सोडायचे प्रयत्न करेल किंवा कुठल्याही मंत्री असो किंवा कुठल्या आमदार असो, खासदार असो यांच्यासमोर किंवा कुठले शासकीय अधिकारी, शासकीय निम शासकीय अधिकारी असो यांच्याशी चर्चा करून आणि संबंधित कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न मी निकाली काढल अशी मी सगळ्यांना गवाही देतो. आणि मला आज मुस्लिम मेहतर समाजाचे जे जिल्हा अध्यक्ष पद दिलं आहे, मी आज माझे राज्य अध्यक्ष शहजाद साहेब यांचा मी फार अभिनंदन करतो. आणि याच्यापुढे तुम्ही दिलेलं मला काम ती मी तुम्हाला या एका वर्षामध्ये त्याची पावती करून मी तुमच्या भेटीसाठी देईल अशी माझी भावना आहे आणि याच्या पुढे मी तन मन धनानी काम करल आणि माझ्या जे मला तुम्ही संधी दिली त्या संधीचा मी फार मोठा उपयोग करन आणि कर्मचाऱ्यांचे बरेचसे प्रश्न मी हाताळी काढन, अशीच मी सगळ्यांना गवाही देतो आणि मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.